आवाज कुणाचा? ताकद कुणाची?
एसटी तिकीट दर वाढ रद्द झालीच पाहिजे. एसटी तिकीट वाढ रद्द बस तिकीट वाढ रद्द बस तिकीट दर वाढ रद्द बस प्रवास स्वस्त.
उद्धवजी ठाकरे साहेबांचा, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेबांचा. अरे या सरकारचं करायचं काय? भाडेवाढ करणाऱ्या या सरकारचं करायचं काय? भाडेवाढ करणाऱ्या या सरकारचं करायचं काय? अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? गोरगरिबांच्या एसटीचं तिकीट वाढवणाऱ्या सरकारचा, गोरगरीब शेतकऱ्यांच्या एसटी भाडवाढ करणाऱ्या सरकारचा.
परिवहन महामंडळानं जी भाडेवाढ केली, या भाडेवाढीचा प्रथमतः शिवसेनेच्या पक्षाच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो. आज शिवसेनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर निदर्शनं करायचं काम सुरू आहे. ही निदर्शनं करतेवेळी मगाशी ज्या पद्धतीनं आमचे तालुका प्रमुख दिलीप माने आणि युवराज पवार बोलले की शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारी संघटना आहे. पण हे करतेवेळी जेव्हा जेव्हा सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लावली जाते, सर्वसामान्यांच्या वरती अन्याय होतो, त्यावेळेला पहिल्यांदा रस्त्यावरती उतरणारी संघटना कुठली असेल तर ती शिवसेना आहे. आमचे उपजिल्हा प्रमुख आदरणीय संभाजीराव पाटील, युवा सेना अवधूत पाटील, सागर, माझे सगळे पदाधिकारी आणि महिला आघाडीच्या सगळ्या माझ्या भगिनी यांनी आज इथं जे निदर्शन करतोय ते निदर्शन करतेवेळी शासनाला आणि जनतेला सुद्धा काही गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. एक दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की नवीन परिवहन मंत्री म्हणून ज्यांनी आता शपथ घेतली त्या प्रताप सरनाईकांनी परवा एक स्टेटमेंट दिलंय, आपण सगळ्यांनी युट्यूबला पाहिलेलं असेल की ही दरवाढ झालेली मला सुद्धा माहिती नव्हती. परिवहन मंत्र्याला माहीत नसलेली दरवाढ जर शासन करत असेल तर शासन नक्की कोण चालवते हा साधा प्रश्न आमच्याकडून आहे. दुसरा मुद्दा असा आहे की पंधरा टक्के ज्या वेळेला दरवाढ केली जाते, गडहिंग्लजचं तिकीट कोल्हापूरला नव्वद रुपये होतं, आता एकशे दोन रुपये झाले. आजच्या पेपरला आपल्या सगळ्यांनी वाचलं असेल. म्हणजे कुठल्या पटीमध्ये दरवाढ करावी याची सुद्धा या परिवहन खात्याला माहिती नव्हती. दोन रुपये झाल्यानंतर तीन रुपये परत करायला तुमच्याकडे सुट्टे पैसे नाहीत म्हणून आता दंगा सुरू झालाय, हे सुद्धा हास्यास्पद आहे. खरं तर या शासनाकडे कुठल्याही धोरणं नाहीत. शासनानं निवडून येतेवेळी वेगवेगळ्या घोषणा जाहीर झाल्या, पण या घोषणा पूर्ण करण्याची यांची कुवत नाही. लाडकी बहीण योजना निश्चितपणे चांगली आहे, पण त्यासाठी लागणारा पैसा माझ्या सर्वसामान्य जनतेच्या खिशात हात घालून कराच्या रूपाने घेतलेला होता, आता भाडेवाढीच्या रूपाने घेतला जातो.
एस टी कोण वापरतं? कुठल्याही मोठ्या माणसं एस टी वापरत नाहीत, प्रत्येकाची स्वतःची वाहन आहेत. एस टी वापरणारा एक सर्वसामान्य नागरिक असतो आणि सर्वसामान्य नागरिक वेगवेगळ्या कारणासाठी, शिक्षणासाठी असू देत, नोकऱ्याच्यासाठी एस टीची ज्या वेळेला वापर होतो, आपण सगळा तो भुर्दंड या सर्वसामान्य माणसाच्या वरती टाकताय. म्हणजे एका बाजूला एका खिशातनं काढून घ्यायचं आणि मग दुसऱ्या बाजूला काहीतरी द्यायचं, अशी जी काही फसवी योजना आहे याचा सुद्धा शिवसेनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. म्हणून मित्रांनो, आज आपण या निमित्तानं सगळेजण निदर्शनं करतो, पण भविष्यामध्ये या शासनाकडून याच पद्धतीची अपेक्षा असणार आहे आणि त्यावेळेला अजून सुद्धा मोठ्या संघर्षाला तुम्ही आम्ही तयार होणं गरजेचं आहे. आणि म्हणून आज इथं जे काही एस टीचे कर्मचारी असतील, आम्ही मुख्यमंत्र्यांना एक निवेदन देतोय, मुख्यमंत्र्यांच्यापर्यंत त्या भावना पोचवाव्यात. पण मुख्यमंत्री, परिवहन मंत्री जर काय असे सांगत असतील की ह्या गोष्टींची आम्हाला कल्पना नव्हती, तर शासन नक्की कोण चालवतंय? कोणतरी चार पाच टक्के माणसं जर का या देशाचा कारभार करत असतील तर आमचा या गोष्टीला जाहीर विरोध आहे, त्याचा निषेध करतो. आणि आज तुम्ही इथं मोठ्या संख्येने जमलात, निश्चितपणे ही हा आवाज शासनापर्यंत पोचावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि